नगर शहर परिसरातून मोटरसायकल चोरीला जाण्याचे सत्र सुरूच असून गेल्या दोन ते तीन दिवसात विविध ठिकाणांहून पाच मोटरसायकल चोरीला गेले आहेत. या प्रकरणी कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले. या मोटरसायकल चोरांना पकडून या चोरा रोखण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. शहरातील सर्जेपुरा भागात असलेल्या हितेश मेडिकल समोर उभी केलेली होंडा कंपनीची ड्रीम वेगा मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना शनिवारी सतरा फेब्रुवारीला दुपारी एकच्या सुमारास घडली. याबाबत रवींद्र ज्ञानदेव रोकडे, राहणार आलमगीर, पाण्याच्या टाकीजवळ नागरदेवळे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मोटरसायकल चोरीची दुसरी घटना तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतच तपोवन रोडवरील डोकेनगर येथे रविवारी अठरा फेब्रुवारीला पहाटेच्या सुमारास घडली. या ठिकाणी ज्ञानेश्वर हिरामण शिंदे यांच्या मालकीची हिरो कंपनीची एच एफ डिलक्स मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली. चोरीची तिसरी घटना सावेडी उपनगरातील धर्माधिकारी मळा येथे घडली. या ठिकाणी शिवम टॉवरच्या या ठिकाणी शिवम टॉवरच्या पार्किंगमध्ये लावलेली चंदनकुमार देव यांच्या मालकीची होंडा कंपनीची मोपेड अज्ञात चोरट्याने रविवारी अठरा फेब्रुवारीला पहाटे चोरून नेली. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मोटरसायकल चोरीची चौथी घटना कल्याण रोडवर श्रीकृष्ण नगरी येथील शिवतीर्थ अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये घडली. या ठिकाणी लावलेली बाळासाहेब सुखदेव शिंदे, राहणार देवगाव, तालुका नगर यांच्या मालकीची होंडा कंपनीची शाईन मोटरसायकल अज्ञात चोरट्याने रविवारी अठरा फेब्रुवारीला दुपारी बाराच्या सुमारास चोरून नेली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मोटरसायकल चोरीची पाचवी घटना भिंगार येथील जॉगिंग पार्कच्या मैदानावर शनिवारी सतरा फेब्रुवारीला दुपारी चार ते साडेचारच्या दरम्यान घडली. या ठिकाणी प्रशांत मुरलीधर डमाळे, राहणार रेणावीकर कॉलनी, निर्मल नगर यांनी लावलेली हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल अज्ञात चोरट्याने चोरून नेली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.